नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या भारतातील खिंडी आणि त्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्या को म्हणजे कशास जोडतात तर हे याच्याबद्दल माहिती बघणार आहोत आणि हे पाठ कसं करायचं याच्या ट्रिक सुद्धा बघणार आहोत. बघा, पहिली खिंड आहे काराकोरम आणि ही खिंड येते जम्मू काश्मीरमध्ये. म्हणजे ही खिंड कुठं आहे? जम्मू काश्मीरमध्ये. आणि कशात जोडते? भारत ते चीन, भारत भारतापासून चीनपर्यंत, म्हणजे भारत आणि चीन या दोघांना जोडते. हे आपल्याला कसं पाठ करता येईल की कार जम्मूत भाचीची, कार म्हणजे काराकोरम, जम्मूत म्हणजे जम्मू काश्मीर आणि भाची म्हणजे भारत चीन याला जोडते. त्यानंतर दुसरी खिंड पहा, बुर्जिला. दुसरी खिंड काय आहे? बुर्जिला. बुर्जिला सुद्धा जम्मू काश्मीरमध्येच येते आणि जोडते कशाले तर काश्मीर खोरे ते मध्य आशिया. आणि मग काश्मीर खोरे ते मध्य आशिया कसं लक्षात ठेवायचं की बुर्जीसाठी काश्मीर खोऱ्यातील लोक मध्य आशियात येतात. बुर्जीसाठी काश्मीर खोऱ्यातील लोक मध्य आशियात येतात. म्हणजे बुर्जीला काश्मीर खोरे आणि मध्य आशिया, काश्मीर खोरे ते मध्य आशियाला जोडते. त्यानंतर तिसरी आहे पहा झोजिला. आणि झोजिलाचे एक ती सुद्धा जम्मू काश्मीरमध्येच येते. आणि झोजिलाचं एक लक्षात ठेवायचं आहे, श्री म्हणजे एखादा साधू आहे का नाही, आणि साधू जर मरण पावला तर ती त्याला लोक श्रीसारखं म्हणजे ईश्वरासारखं म्हणतात. तर ते साधू जे आहे श्री ले, या श्रीले काय आहे? झोळी आहे असं लक्षात ठेवायचं. म्हणजे साधूला एखादी झोळी घेऊन आपल्याला दिसतो तसा. हा, मग झोजिला म्हणजे झोळी आणि झोळी कोणाला आहे? श्री ले म्हणजे श्रीनगर लेह या दोन ठिकाणांना ही खिंड जोडते. त्यानंतरची खिंड आहे सिपकिला आणि ही आहे हिमाचल प्रदेश आणि जोडते कशाला? शिमला ते गारेटोक, तिबेटमध्ये जे गारेटोक आहे त्याला जोडते. मग आता हे कसं लक्षात ठेवायचं? सिपकिला म्हणजे सीप, सीप म्हणजे आपली एक समुद्रावर किंवा नदीच्या काठी आढळते ती सीप. सीपीनं शिमलाचे गार केले टोक असं लक्षात राहू दे. शिमला म्हणजे आपली शिमला मिरची, ठीक आहे. आणि शिमलाहूनच आपल्या लक्षात येईल हिमाचल प्रदेश, कारण हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. तर ही कशाला जोडते? शिमलाचे टोक, शिमलाचे गार केले टोक, गार केले टोक कशानं? शिपीनं. त्या शिपीनं काय केलेलं आहे? पाणी टाकू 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 त्या शिमलावर त्याचे टोक गार केलेलं आहे असं लक्षात ठेवायचे. म्हणून शिमला ते गारे टोक असे ही खिंड जोडते सिपकीला. त्याच्यानंतर आहे जेलेपला. तर जेलेपला ही खिंड कुठं आहे? सिक्कीममध्ये आहे आणि ती कलिंगपॉंग ते ल्हासा, तिबेटमध्ये जे ल्हासा आहे त्याला जोडते. हे कसं लक्षात ठेवायचं की जेल, जेल म्हणजे पाणी, पाण्यामध्ये एक शिक्का आहे आणि या शिक्क्याने या कलिंग असं लक्षात ठेवा, कलिंगडाला लासायचे आहे का नाही, लासायचं म्हणजे जाळायचे थोडं थोडं. तर काय जेलमध्ये जे काही शिक्का आहे त्याने किंवा तो कल्याचा झाला किंवा ते कलिंगडाला लासायचं असं कोणतंही तुम्ही लक्षात ठेवू शकता.
त्याच्यानंतरची खिंड शेवटची आहे यांगपांग. यांगपांग कुठे आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये येते. आणि ब्रह्मपुत्रेचा प्रवेश जे आहे, आपल्या भारतात ब्रह्मपुत्रेचा जो प्रवेश होतो तो या यांग यांगयाप या खिंडीमधूनच होतो आणि ते हे अरुणाचल प्रदेशमध्ये. हे तुम्ही असंच लक्षात ठेवायचं. त्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत ना, एक यमुना नदी आहे आणि एक भीमा नदी आहे. यमुना नदीचा उगम यमुनोत्रीच्या येथे होतो उत्तराखंडमध्ये आणि ही यमुना नदी गंगा नदीला मिळते, लक्षात राहू द्यायचे. दुसरा आहे भीमा नदी. या भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे येथून होतो आणि ही कृष्णा नदीला मिळते, एवढे लक्षात ठेवायचे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला याबद्दल सर्वांचे धन्यवाद.